अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीस डिसेंबरला सोमवती अमावस्या आलेली आहे आणि ही अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या तिथी असणार आहे. सोमवती अमावस्या सोमवारी आल्यामुळे आपण तिला सोमवती अमावस्या म्हणून ओळखत असतो. ही जी अमावस्या तिथी सोमवारी येते, कोणतीही अमावस्या जर सोमवारी येत असेल तर त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असे म्हणत असतो. तसेच या सोमवती अमावस्येला मार्गशीर्ष अमावस्या असे देखील म्हणतात. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेलेले आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसह भगवान शिव आणि पार्वती यांची देखील पूजा केली जाते. या दिवशी स्त्रिया व्रत करून शिव पार्वतींची पूजा करत असतात. ही पूजा केल्याने त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती कायम राहावं यासाठी आशीर्वाद देखील मागितला जातो. तसेच या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. पिंपळाच्या वृक्षाला दूध, पाणी, फुले, अक्षता, चंदन अर्पण करून प्रार्थना करत असतात. ही पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. तसेच या दिवशी बघा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगण्यात आलेले आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केले तरी देखील चालेल, पण तुम्हाला दही आणि भाताचा अत्यंत प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष जरी असेल तरी तो नष्ट होऊन तुम्हाला चोवीस तासातच घरातील बाधा, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होईल आणि घराची, मुलांची, पतीची अगदी प्रगती होईल. तर हा दहीभात कधी ठेवायचा, कुठे ठेवायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे काय होईल की जेव्हा कधी आपले सर्व नवनवीन व्हिडिओ येतील त्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील आणि तुमचा एकही व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आज जो मी तुम्हाला दही भाताचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तीस डिसेंबरला म्हणजे सोमवारच्या दिवशी रात्रीचा करायचा आहे. रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला एका ठिकाणी दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. हा दही भात अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील कितीही मोठ्या अडचणी असतील, संकटं असतील, आपल्या घरामध्ये शंभर टक्के बघा त्या दूर होतील आणि आपल्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये सुख, समृद्धी, यश प्राप्तीसाठी ज्याप्रमाणे आपण देवदेवतांची कृपादृष्टी आवश्यक असते तसेच बघा पितरांचा आशीर्वाद म्हणजेच आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद देखील महत्त्वाचा असतो. आणि जर आपले पूर्वज, आपले पित्र हे आपल्यावरती जर नाराज असतील आणि अशा वेळी आपण कितीही बघा देवांची सेवा केली, उपासना केली तरी देखील बघा देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत नाहीत. म्हणून सर्वप्रथम आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची असते.
आणि यानंतर देवी देवतांची सेवा ही जी आहे तर ती केली जाते. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे सांगण्यात आलेले आहे की वर्षभरामध्ये काही विशिष्ट तिथींवरती आपण देवदेवतांचे स्मरण पूजन करत असतो. अगदी त्याच पद्धतीने महिन्यात येणाऱ्या प्रत्येक अमावस्येला आपण पितरांचं नामस्मरण त्याचबरोबर उपाय जे आहेत तर ते अवश्य केले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनामध्ये यश, अपयश, आजारपण, कर्ज इत्यादी गोष्टींना सामोरे जावे लागत नाही. आणि जी सोमवती अमावस्या असते तर ही अमावस्या पितरांच्या स्मरणासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर बऱ्याच वेळा बघा असं घडत असतं की आपली ग्रहदशा चांगली असून देखील आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत असतं. आपल्या कोणत्याही इच्छा आकांक्षा ह्या देखील पूर्ण होत नाहीत. आपल्याला नेहमी अशांत वाटत असतं. आर्थिक अडचणींना आपल्याला सतत सामोरे जावं लागतं आणि जर आपल्याकडे पैसा आला असेल तरी तो टिकत नाही. तो कोणत्या ना कोणत्या कारणामधून आपल्या घरातून बाहेर निघून जातो, विनाकारण खर्च होत असतो. यामागे एकच सुद्धा का एक कारण असू शकतं तर तो म्हणजे पितृदोषाचे कारण असू शकतं. जर आपल्या घरामध्ये सततचे वादविवाद, क्लेश, भांडण होत असतील, लहान सहान गोष्टींवरून बघा जर बा वाद होत असतील ना, तसेच घरामध्ये बघा इतर सदस्यांना काही व्यसन असेल, चुकीच्या माणसांची जर त्यांना संगत जडलेली असेल किंवा कुटुंबातल्या एखाद्या व्यक्तीचा विवाह ला योग्य झालेले आहेत ते पण त्यांचा विवाहाचा योग्य जुळून येत नसेल, विवाह लांबणीवर होत असेल किंवा प्रयत्न देखील करून देखील विवाह योग जुळून येत नसेल, तसेच लहान मुलं बघा जे घरामध्ये आहे ना मो आपल्या आईवडिलांचा थोरा मोठ्यांचा आदर करत नसतील, आपापसामध्ये सतत भांडण करत असतील, मोठ्यांना त्रास देणे किंवा घरामध्ये एखाद्या स्त्रीला मूलबाळ न होणे, अशा बघा बऱ्याच वेळा मूलबाळ जन्माला येतं कधी कधी पण ते अपंग प उत्पन्न होतं, हे सुद्धा बघा पितृदोषाचीच लक्षणं मानली जातात. आणि तुमच्याही घरामध्ये बघा यासारख्या समस्या असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पितृदोष असू शकतो. आता हा पितृदोष फक्त एकाच पिढीचा असतो का, तर असे नाही. तर पितृदोष जो आहे तर तो तीन पिढ्यांचा किंवा सात पिढ्यांचा देखील असू शकतो. आणि म्हणूनच या अमावस्येच्या दिवशी छोटे मोठे उपाय सेवा आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी करायचे आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी उपाय सांगणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्ही फक्त अमावस्येच्या दिवशी हा उपाय करून पहा. याचा जो परिणाम आहे तर तो शंभर टक्के तुम्हाला सकारात्मकच भेटेल. आणि तुमच्या घरामध्ये बघा कितीही मोठ्या अडचणी आलेल्या असतील तर त्यामधून तुम्हाला शंभर टक्के बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. तर हा उपाय जर तुम्ही बघा करणार असाल तर घरामध्ये सूतक असायला नाही पाहिजे. त्याचबरोबर घरातल्या एखाद्या स्त्रीला मासिक धर्म जरी असेल तर ती स्त्री सोडून आहे ना घरातल्या इतर व्यक्तींनी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करताना तुम्हाला बघा रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. यामुळे हा उपाय करण्याच्या अगोदर तुमचा संपूर्ण स्वयंपाकघर हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एक वाटीभर भात शिजवायचा आहे. म्हणजे दोन मुठी तांदूळ तुम्ही जर शिजवले तर त्याचा वाटीभर भात जो आहे तर तो सहजच तयार होतो. आता हा भात शिजवत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये मीठ जे आहे तर ते टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, तांदूळ देखील बघा तुम्हाला धुवायचं नाही. सरळ तुम्हाला एका वाटीभर भात घ्यायचा एक वाटीभर आणि तो तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये शिजवलेला काढून घ्यायचा आहे आणि भात थोडासा थंड झाला की तो तुम्हाला एखाद्या कागदाच्या पुठ्ठ्यावरती किंवा पेपरवरती टाकायचा आहे किंवा पत्रावळीवरती देखील तुम्ही टाकू शकता. बघा, टाकताना ते विस्कटून टाकू नका. तशी ज्याची त्याची ती मूद आहे ना ती तशीच ती तुम्ही तयार होईल या पद्धतीने वाटी आहे ना उलटी करून तुम्ही त्या पत्रावळीमध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये देखील तुम्ही ठेवू शकता. म्हणजे बघा त्या वा भाताला आहे ना त्या वाटीचा आकार येईल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर त्या भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते टाकायचं आहे. त्यानंतर दोन अगरबत्ती प्रज्वलित करून एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला हा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे, पाणी ठेवायचं आहे आणि तुम्हाला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुम्ही धूप दीप लावलं तरी देखील चालू शकतं. यानंतर बघा तिथेच तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि आपल्या पितरांच्या नावचं स्मरण करायचं आहे. त्यांची नावं जर तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही त्यांची नावं घ्यायची आहेत आणि समजा जर तुम्हाला त्यांची नावं माहिती नसतील तर मग तुम्ही ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. यानंतर पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा. कुटुंबामधील बघा एखाद्या सदस्याकडून काही चुकलं असेल तर त्यांनाही तुम्ही माफ करा. आमच्याकडून तुमची एखादी सेवा राहिलेली असेल तर तुम्ही नाराज होऊ नका. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव राहू द्या अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता घरातला जो कोणी प्रमुख व्यक्ती असेल तर त्या प्रमुख व्यक्तीनेच हा उपाय जो आहे तर तो करण्याचा प्रयत्न करावा. प्रमुख व्यक्ती नसेल तर मग घरातल्या इतर सदस्यांनी केला तरी देखील चालेल. यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला दोन्ही हात जोडून नमस्कार करायचा आहे, पाया पडायचे आहेत आणि घरातील प्रत्येक सदस्यांनी दक्षिण दिशेला जिथे हा भात ठेवला आहे तर तिथे प्रत्येकाने पाया पडायचा आहे. यानंतर हा भात तुम्हाला तिथून उचलायचा आहे आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून फिरवायचा आहे आणि घरातल्या प्रत्येक भिंतींना टच करायचं आहे. आणि यानंतर आपल्या घरामध्ये जे काही आंघोळीचं बाथरूम आहे तर त्या बाथरूममध्ये हा भात तुम्हाला कशावरती तरी ठेवून द्यायचा आहे. म्हणजे एखादी तुम्ही बकेट पालती ठेवली किंवा ठेवायला तुमच्या बाथरूममध्ये खिडकीमध्ये वगैरे जागा असेल त्या ठिकाणी देखील तुम्ही हे जे घेतलेला भात आहे तर तो तुम्ही तसाच ठेवून देऊ शकता. आणि बघा त्यानंतर तुम्हाला बाथरूमचा हा जो दरवाजा आहे तर तो तुम्हाला लावून घ्यायचा आहे. हा भात बघा तुम्ही बाथरूममध्ये ठेवल्यानंतर बाथरूम तुम्हाला उघडायचं नाही. सकाळी तुम्ही बघा पाचच्या अगोदर उठायचं आहे आणि एक मग भरून पाणी जे आहे तर ते तुम्हाला घराच्या बाहेर नेऊन ठेवायचं आहे, मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायचं आहे. यानंतर तो दहीभात तिथून तुम्हाला बाथरूममधून उचलायचा आहे आणि घराच्या बाहेर तुम्हाला लांब नेऊन तो घेऊन जायचा आहे आणि तो ठेवून देऊन यायचा आहे. आता दहीभात ठेवला की तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही. चुकूनसुद्धा तुम्ही ही जी चूक आहे तर ती करू नका. दहीभात ठेवला की सरळ तुम्हाला घरी यायचं आहे आणि जे पाणी तुम्ही बाहेर ठेवलं होतं ते थोडंसं पायावरती, हातावरती, तोंडावरती शिंपडायचं आहे आणि घरामध्ये येऊन तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि जी काही तुमची कामं असतील तर ती तुम्हाला करायची आहेत. आता रात्रीच्या वेळी बघा एखाद्या व्यक्तीने हा उपाय केला असेल तर त्याच व्यक्तीने तो दहीभात बाहेर घेऊन जायचा का, तर असं काहीही नाही. कोणत्याही व्यक्तीने हा दहीभात घरातून बाहेर नेला तरी देखील चालू शकतो.
फक्त तो नेत असताना तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही आणि येताना सुद्धा तुम्हाला मागे फिरून पाहायचं नाही. तर अशा पद्धतीने हा दहीभाताचा उपाय तुम्ही एकदा नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामधील ज्या काही अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होण्यास मदत होईल. आणि बघा, प्रत्येक अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. म्हणजे पाच अमावस्यापर्यंत तुम्ही हा उपाय करून पहा आणि याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.